तुमचे शेजारी माजी पंचायत समिती सदस्य रामभाऊ देवकांबळे, त्याचबरोबर या बैठकीला उपस्थित असलेले माजी पंचायत समिती सदस्य तुमच्याच गावचे आमचे माधवराव, आमच्या भोसीकर कुटुंबाचे सदस्य केशव पाटील, त्या गावातील उपस्थित सर्व मंडळी, तरुण मित्र, खरं म्हणजे वाकरटला मी खूप वेळेस आलो, वारंवार आलो, बरोबर आहे. कोणत्या ना कोणत्या निमित्तानं आलो, आपल्या भेटी होत गेल्या. 2012ची निवडणूक मला आठवते. 2012च्या निवडणुकीमध्ये वर्षाला आणि माधवराव तुम्ही निवडून गेले. त्यावेळेस काही जणांचा परिचय होता नव्हता, पण आज 2012 पासून 2025 पर्यंत म्हणजे जवळपास 13-14 वर्षाचा कालावधी आहे. या 13-14 वर्षाच्या कालावधीमध्ये कायम मी तुमच्या संपर्कात आहे, बरोबर आहे. तुम्ही माझ्या संपर्कात आहात, मी तुमच्या संपर्कात. कोणत्या ना कोणत्या निमित्तानं मग सुख असेल, दुःख असेल, कोणता कार्यक्रम असेल, निवडणूक असेल, मी बोलवलं तुम्ही आला, तुम्ही बोलवलं मी आलो. माझा येण्याचा आजपर्यंत प्रयत्न राहिला. काम असलं असं असलं तरच माणसाने भेटावं अशातला विषय नाही. त्याच्यामुळं कुठंतरी तुमचं आमचं प्रेम, एकमेकाचा जिव्हाळा. वाकरटच्या इतिहासाबद्दल आजही बोलताना बाबा सांगतात, तिथल्या पैलवानांची आठवण करतात, वाकरटची आठवण करतात. मला या ठिकाणी एक सांगायचं, गेल्या 8-10 दिवसापूर्वी जिल्हा परिषदेचं आरक्षण पडलं. माधवपुरा सर्कल आणि फुलवळ सर्कल दोन्ही ओपन लेडीजला होते. तर मी सर्वात अगोदर आमची बैठक झाली. बैठक झाल्याच्या नंतर असं ठरलं की अगोदर आपण फुलवळ सर्कलमध्ये भेटीगाठी करू, कारण का इथं कायम संपर्कात आपण आहोत. मग आपल्या सर्कलमध्ये भेटीगाठी करत असताना काही ठिकाणी जाण्याचा योग आला. आज आपल्या नरसिंह भगवानाचा आणि तुमच्या सर्वांच्या भेटीचा योग आला. मी आपल्या सर्वांना एक प्रश्न विचारणार आहे. येणाऱ्या 2025च्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला वर्षाला या ठिकाणी उभा करायचं का करायचं? परवानगी घ्यायला, तुमचा होकार घ्यायला आलो.
नाही, कसा आहे कसा पण सगळ्याला मी प्रत्येकाला विचारलं, माझं कर्तव्य आहे. तुमची परवानगी आहे तरच मी उभा करणार. तुमच्या विश्वासावर, तुमच्या जीवावर, तुमच्या ताकदीवर मी उभा करणार.
वतीनं आपल्याला मोलाचं असं मार्गदर्शन केलं आणि शेवटी या ठिकाणी प्रमुख वक्ते असणारे आपले भोसीकर साहेब यांनी आपल्याला आत्मीयतेनं आणि त्यांचा जो अभ्यासपूर्ण असं मार्गदर्शन आपल्याला भेटलेलं आहे. हल्लीच्या काळामध्ये अनेक नेते आपल्या इथे येतात, आपल्याला गंडवण्याचा, फसवण्याचा प्रयत्न करतात आणि विकासात्मक दृष्टिकोनाचा जो मार्ग आहे तो मार्ग दूर ठेवून आपल्याला गंडवण्याचा किंवा आपल्याला एक व्यसनाधीन करण्याचा मार्ग अवलंब करतात. परंतु तसं काही न करता आपल्याला मध्ये आत्मीयतेनं आपलं मन जिंकण्याचा प्रयत्न साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यांचं आम्ही गावकऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि त्यांना अशी हमी देतो की आम्ही सर्वजण एका मनाने तुम्हाला निवडणुकीत उभा राहा असं विनंती करतो आणि तुमच्या सक्षम आणि या कार्यक्रमाला बाकी जे मान्यवर उपस्थित झालेले आहेत त्यांचं पण मी गावकऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीने संपला असं म्हणतो.